भक्तीमध्ये अनुभव श्रेष्ठ आहे. सागर फगरे, सौंदलगा येथे सत्संग संपन्न. संत निरंकारी मंडळाचा इतिहास फार मोठा आहे. मिशनचा रक्तरंजित इतिहास आहे. निरंकारी मिशनचा प्रसार करताना सद्गुरूंना अनेक त्रासांना सामोरे जावे लागले आहे. नियमित सत्संग सेवा सिमरन केल्याने समाधान लाभते. प्रत्येकाने सत्संग, सद्गुरू व विस्तार यामध्ये राहिले पाहिजे. भक्तीमध्ये अनुभव श्रेष्ठ आहे. ज्ञान कसे श्रेष्ठ आहे, मिशन कसे श्रेष्ठ आहे हे ज्ञानी लोक सांगतात. संत निरंकारी मंडळ आध्यात्मिक संस्था आहे, जी संत निरंकारी मिशन अंतर्गत कार्य करते. मिशन जगभर पसरले आहे. त्याच्या सदस्यांची संख्या कोटीच्या घरात आहे. मंडळ आध्यात्मिक ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी, लोकांना आत्मसाक्षात्कार, आध्यात्मिक वाढीसाठी प्रेरित करण्यासाठी कार्य करते. मंडळ रक्तदान, अनाथाश्रमात सेवा, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मदत कार्य यासारख्या सामाजिक सेवा कार्यात सहभागी आहे. मंडळ नेहमी चांगल्या कामासाठी व आपल्या निरंकारी महापुरुषांना सोबत नेण्यासाठी तयार असते, असे मनोगत आजरा येथील प्रचारक सागर फगरे यांनी व्यक्त केले. सौंदलगा, तालुका निपाणी येथे संत निरंकारी मंडळ यांच्यावतीने आयोजित सत्संग कार्यक्रमात बोलत होते. प्रवीण पाटील यांनी स्वागत करून आठवडाभर चालणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती दिली. यावेळी सानिका पाटील, संतोष मोरचुटे, राजश्री आरेकर, अपूर्वा जाधव, माधुरी चौगुले, सुरेखा मसाले, साधना जाधव, तेजश्री आरेकर, माधुरी गाडीवडर, उदय कुंभार, धनश्री माळी, अक्षय लोहार, दीपक दिंडे, पूजा डोंगरे, अण्णासाहेब शेंडगे, विठ्ठल पोद्दार, रवी पाटील, सुशांत गाडीवडर, उदय कुंभार, मारुती दिवटे यांनी गीत व विचाराची सेवा केली. यावेळी संयोजक गणपती गाडीवडर, मुखी बाळासाहेब कळंत्रे, सुनील पाटील, दिनकर वडर, बाळासाहेब पाटील, शिवाजी पाटील, अनिल पाटील, संतोष जाधव, विक्रम शेवाळे यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक भक्त उपस्थित होते.
कोगनोळी, बिल्डिंग मटेरियल सप्लायर. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.